अरे यार, मला आज ना एका छान फंक्शनला जायचंय, पण काय करू, मला ना कुठलीच हेअरस्टाईल येत नाहीये, काय करू आणि कशी बांधू आता मी हेअरस्टाईल आणि कशा पद्धतीची बांधू, काहीतरी नवीन असं छान असं हवंय आणि एकदम सिंपल असं हवंय ज्याच्यामध्ये मला अजिबात वेळ वाया घालवायचा नाहीये. तर हा व्हिडिओ हा स्पेशली तुमच्यासाठीच आहे, कारण अगदी तुम्ही कॉलेज गोईंग गर्ल्स असाल किंवा ऑफिस वर्क करणारे असाल किंवा तुम्ही छान अशा घरातल्या गृहिणी असाल तरी तुम्ही ह्या ज्या मी हेअरस्टाईल तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्या अगदी इझिली तुम्ही त्या हेअरस्टाईल बांधू शकता. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये झटपट होणारी अशी हेअरस्टाईल आहे आणि दिसायला सुद्धा तितकीच छान दिसते आणि ट्रेंडी ट्रेंडी सुद्धा hairstyles आहेत आणि इतक्या सिंपल आणि इझी आहेत. अगदी तुम्ही ती एकदा जरी हेअरस्टाईल बघितली ना तुम्ही पटकन ती बनवू शकता किंवा बांधू शकता. तर चला, अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल मी तुमच्यासाठी छान अशा घेऊन आलेली आहे. I hope तुम्हाला हेअरस्टाईल नक्कीच आवडतील. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर हिट करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा ते तुम्हाला छान असं पाहायला मिळेल. तर चला, उशीर न करता आजच्या त्या हेअरस्टाईल कोणत्या आहेत त्या आपण लगेच पाहणार आहोत.
तर ही हेअरस्टाईल जी आहे ती आपण साडीवरती सुद्धा घालू शकतो, इवन जीन्सवरती किंवा कुर्तीज वगैरे वेअर केल्यात तर त्याच्यावरती सुद्धा खूप छान अशी दिसते. इवन लग्न वगैरे कार्य कुठे असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही अशा हेअरस्टाईल नक्की ट्राय करा, खूप सुंदर आणि छान दिसेल. तर बघा, एक साईडने छान असं पार्टिशन करून थोडंसं मस्तपैकी वेणी घालून घेत आहे. समोरच्या केसांची वेणी घालून घ्यायची आहे छान अशी. तर बघू शकता सगळी अशी पूर्ण मी छान अशी वेणी घातलेली आहे आणि खाली लब्बर लावलेला आहे. तर छान असं मस्तपैकी लब्बर लावून घ्यायचं आहे, पण दुसऱ्या साईडची पण आपल्याला सेम तशीच वेणी घ्यायची आहे. तर बघा, एक साईडची छान अशी वेणी घालून झालेली आहे, दुसऱ्या साईडची आपण वेणी घालून घेणार आहोत. मध्यभागातून भांग पाडून घ्यायचा आहे आणि छान असे दोन्ही पार्टचे थोडे थोडे केस घेऊन छान अशा वेण्या बांधून घ्यायच्या आहेत. तर बघा, दुसऱ्या साईडची सुद्धा वेणी झालेली आहे. दोन्ही वेण्या छान अशा एकत्र बघा टाय करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तेवढं अंतर ठेवायचं आहे. थोडंसं आपल्या हनवटीच्या खालपर्यंत अशा त्या घेऊन छान असे अटॅच करून त्या मस्तपैकी बॅक साईडला टाकायच्या आहेत. तर बघू शकता मागून असा लुक दिसतोय. ही वेणी तुम्ही कशावरही घालू शकता, ट्रेडिशनल फंक्शन वगैरे असेल तर त्यावरती सुद्धा इतकी सुंदर दिसते. नक्की ट्राय करा, खरंच खूप छान आणि सिंपल अशी ही वेणी आहे. तसंच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बघा, मी मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि मिडल पार्टिशनमध्ये छान असं एक साईडची थोडीशी केस घेतलेली आहेत मागून आणि पुढे एक बट काढून छान अशी ती ट्विस्ट करून घ्यायची आहे. एक एक बट्स छान अशी लाईनीमध्ये छान असे रोल करून घ्यायचे आहेत. बघू शकता कशा पद्धतीने मी घेतलेले आहेत. अगदी सोपं आहे, आपण इझिली अशा प्रकारे ट्विस्ट करून घ्यायचे आहेत. नंतर हलक्या हाताने त्याला ओढायचे आहेत, थोडेसे लूज करायचे आहे. लूज केल्याने काय होते की छान असे आपले केस फुलतात आणि ते दिसायला खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने छान अशी पिन्नी छान अशी अटॅच करून घ्यायची आहे. मागे सेम इकडची पण सेम तशीच वेणी घालून घ्यायची आहे. छान छान असे एक एक बट घेऊन छान असे ट्विस्ट करायचे आहेत आणि मस्तपैकी त्यांना छान असं बोटाने हळूच ओढायचं आहे, फुलवायचं आहे. आणि मागे तुम्ही बॉबपिन किंवा स कोणती नॉर्मल आपली हेअरपिन येते ती लावायची आहे. तर बघू शकता छान असे मी पिनने अटॅच केलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडचे छान आपल्या वेणी बनवून झालेले आहेत, छान असे रोल रोल करून झालेले आहेत. तर असे मी मस्त ती आपली टिकटॉक पिन येते ती लावलेली आहे. ती खूप छान इझी पडते, तुम्ही सुद्धा ती नक्की ट्राय करा. ज्या आपल्या छोट्या दुसऱ्या पिन येतात त्या लावायला थोड्या हार्ड जातात, पण टिकटॉक पिन आपण पटकन लावू शकतो. तर बघू शकता इथे मी छान असे मग बघा मस्त केस थोडीशी पुढे घेतलेली आहे. तुम्ही वेणी घालण्याच्या आधी पण घेऊ शकता किंवा नंतरही असं हलक्या हाताने का ओढून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली सेकंड हेअरस्टाईलसुद्धा रेडी झालेली आहे आणि ती सुद्धा इतकी सिंपल आहे आणि इतकी दिसायला छान दिसते. ही सुद्धा तुम्ही ड्रेसवरती, कुर्तीजवरती किंवा साडीवरती सुद्धा बांधू शकता. खूप छान आणि सिंपल दिसते. तर इतका छान लुक येतो ह्याच्यामध्ये, तर तु-, तुम्ही ही सुद्धा नक्की ट्राय करा. तसेच आपली तिसरी हेअरस्टाईल आहे, तर इथे सुद्धा मिडल पार्टिशन करायचं आहे. ही हेअरस्टाईल इतकी सुंदर आणि जबरदस्त दिसते ना, ज्यांचं कपाळ छोटं आहे त्यांनी तर नक्कीच ही हेअरस्टाईल ट्राय करा. माझं कपाळ मोठं आहे तरी पण मला तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी हेअरस्टाईल ट्राय करत आहे. तर बघू शकता अशी एक पार्टिशन घ्यायचं आहे आणि मस्तपैकी ती केस ट्विस्ट करून छान अशी मागे टिकटॉक पिनने अटॅच करून घेतलेली आहे छान अशी. इकडच्या साईडचं सुद्धा सेम तसंच करून घ्यायचे आहे. थोडीशी केस घ्यायची आहेत, ते कंगव्याने थोडी विंचरून अशी स्ट्रेट करायची आहेत आणि बघू शकता छान असं रोल रोल करून ट्विस्ट करून घ्यायचे आहेत ते केस. सेम तसंच करायचं आहे. जी फर्स्ट टाईम आपण ह्या बाजूची जशी केली तशीच ती सेम ती अटॅच करून घ्यायची आहेत आणि एकावर एक थोडीशी क्रिस क्रॉस क्रिस क्रॉस पद्धतीने थोडंसं अटॅच करून घ्यायचं आहे, म्हणजे ते दिसायला इतकं सुंदर दिसतं. तर बघू शकता आपली ही सुद्धा हेअरस्टाईल अगदी दोन मिनिटामध्ये झटपट अशी तयार होते. ही तुम्ही जीन्सवर वगैरे घातली तर खरंच खूप सुंदर दिसते. तर कशी वाटली? तसेच हेअरस्टाईल नंबर फोर, ह्याच्यासाठी आपल्याला एक डोनट आणि एक clawclip लागणार आहे. तर बघू शकता छान असं मी मस्तपैकी एक उंच पोनी बांधून घेतलेली आहे. ती पोनी छान अशी उलटी करायची आहे आणि तिथे आपल्याला हा क्लिप लावायचा आहे. क्लिप लावल्यानंतर त्या क्लिपवरती छान असं साईडने डोनट लावून घ्यायचं आहे आणि डोनट छान असं यू पिनने मस्तपैकी फिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी डोनट फिक्स केला आहे आणि जी केस आहे ती छान अशी त्याच्यावरून टाकून घ्यायची आहेत आणि खाली तुम्ही इथे मी जिथे हात लावले तिथे लबरसुद्धा बांधू शकता किंवा ज म्हणजे ती केस सुटत नाहीत आणि छान अशी ट्विस्ट करून ती अशी फोल्ड करून घ्यायची आहेत, वरसुद्धा न्यायची आहेत आणि वरून परत ट्विस्ट करून ती खाली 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 अशी राऊंडमध्ये गोल फिरवायची आहेत. तुमची केस जास्त मोठे मोठे असतील तर तुम्हाला दोन तीन वेळा ते छान असे ट्विस्ट करत गो राऊंडमध्ये फिरवावे लागतील. तर अशा पद्धतीने छान असे यू पिनने अटॅच केलेली आहे. तर बघू शकता किती लवकर bun आपला रेडी झालेला आहे. तर हा bun तुम्ही लग्नामध्ये साडीवर वगैरे बांधत असाल तर त्याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने गजरासुद्धा लावू शकता. हा माझा आर्टिफिशियल गजरा मी लावलेला आहे, जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी लावत आहे. तर बघू शकता बनसुद्धा आपला इतका सुंदर आणि मस्तपैकी एक एवढा मोठा दिसतो. जर तुम्हाला मोठा bun हवा असेल तर ही हेअरस्टाईल नक्कीच ट्राय करा तुम्ही, खूप छान वाटेल.
तसेच ही हेअरस्टाईलसुद्धा आपण छान अशी पोनी उंच बांधून घ्यायची आहे आणि त्याचे दोन पार्ट करून घेणार आहोत. तर ही सुद्धा छान अशी क्लिपच्या सहाय्याने आपण करणार आहोत. बघू शकता गरमीमुळे आपल्याला केस खाली बांधू वाटत नाहीत. काही महिलांना असं वाटतं की काय केस खाली बांधावे, वर बांधायला आवडतील, त्यांच्यासाठी तर ही बेस्ट आहे. तर अशा पद्धतीने छान असं क्लिप लावून हे जे आपले दोन पार्टमध्ये आपण हेअर्स केलेले आहेत, तो एक पार्ट छान असा राऊंड राऊंड रोल करून घ्यायचा आहे, ते ट्विस्ट करून घ्यायचे आहेत हेअर्स आणि युपिनच्या सहाय्याने छान असे अटॅच करून घ्यायचे आहेत. सेकंड पार्टसुद्धा त्याच्या भोवती छान छान असा ट्विस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने करायचं आहे. ही हेअरस्टाईलसुद्धा इतकी छान दिसते आणि ज्यांना केस खाली बांधायला आवडत नाही त्यांच्यासाठी तर बेस्ट आहे. आणि ही पो हेअरस्टाईल जी आहे ती इतकी सुंदर दिसते. बघू शकता झटपट एक ते दोन मिनिटांमध्ये ही हेअरस्टाईल आपली तयार होते आणि दिसायला सुद्धा इतकी सुंदर देते. ही जीन्सवरती सुद्धा आपण बांधू शकतो, इतकी छान दिसते. तसंच अजून एक मी तुम्हाला मस्तपैकी क्लिपची हेअरस्टाईल दाखवणार आहे. तर बघा मस्तपैकी आपला पोनी जी आहे ती वर करायची आहे आणि तिथे क्लिप लावून छान असं रोल थोडासा ट्विस्ट करायचा आणि तिथून नंतर दोन पार्ट करून त्याला सुद्धा छान असं ट्विस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं पूर्ण आपले जे केस आहेत त्यांना ट्विस्ट करून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण असे ट्विस्ट करून छान असं त्याचं केसांना रोल रोल करून घेऊन छान असं गोल फिरवून घ्यायचं आहे, बन बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं बन रेडी झालेला आहे. हा बन सुद्धा इतका सुंदर दिसतो. असं हा तुम्ही कुठल्याही ड्रेसवरती अगदी ट्रेडिशनल असो वा वेस्टर्न दोन्हीवरती तुम्ही हा बन ट्राय करू शकता. तसेच ही सुद्धा हेअरस्टाईल छान अशी क्लिपच्या सहाय्यानेच करणार आहोत. तर बघू शकता अशा पद्धतीने क्लिप न लावता छान असं कशा पद्धतीने लावायचं आहे, जो आपला हेअरस्टाईल छान अशी स्टायलिश दिसणार दिसण्यामध्ये छान अशी मदत होणार आहे. तर बघू शकता मी दोन मिडल पार्टिशन केलं आहे, छान एक साईडला असं रोल रोल करत छान अशी केस ट्विस्ट करत छान असं बांधून घेत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असे ट्विस्ट करून मागे छान असे मागपर्यंत पूर्ण खालपर्यंत असे ट्विस्ट करत जायचं आहे आणि मागे जो आपण क्लेचर घेतलेला आहे तो छान असा लावून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने सिंपल प्लेन हेअर्स न ठेवता छान असा रोल करून ट्विस्ट करून तो छान असा बांधून घ्यायचा आहे. सेम ह्या इकडच्या साईडला सुद्धा सेम तसंच करून घ्यायचं आहे. आपले थोडे थोडे हेअर्स घ्यायचे आहेत आणि छान असे ट्विस्ट करत खाली खाली जायचं आहे. ते दिसायला इतके सुंदर दिसतात. सिंपल तुम्ही नॅचरली प्लेन केस ठेवण्यापेक्षा अशा पद्धतीने सिंपल जरी छान असे हेअर्स बांधले नाही इतके सुंदर दिसतात. तर बघू शकता छान असे मी इकडचे सुद्धा हेअर्स पूर्ण खालपर्यंत छान असे ट्विस्ट करून दोन्ही ते छान असे क्लेचरने लावून घेतलेले आहेत. तर बघू शकता इतका सुंदर लुक आलेला आहे. सिंपल डेली तुम्ही अशा पद्धतीने जरी हेअर्स तुमचे छान असे मस्तपैकी बांधले तर इतके सुंदर दिसतात, बघू शकता. तर अशा पद्धतीची सुद्धा तुम्ही हेअरस्टाईल नक्की ट्राय करू शकता. तर नक्की ट्राय करा.
तर I hope आजचे हेअरस्टाईल तुम्हाला खूप आवडले असतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त कोणती हेअरस्टाईल आवडली ती मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओ घेऊन यावा असं जर वाटत असेल तर तुम्ही तो सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तसेच भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.